हाय नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे, झालं का जेवण दुपारचं? माझं पण झालं जेवण दुपारचं. तर चला हे भाजी आणली, भाजी काय काय आणली ते दाखवते तुम्हाला. आणि बरं वाटत नव्हतं म्हणून मी डॉक्टरकडं पण जाऊन आले, इंजेक्शन घेतलं, गोळ्या पण दिल्यात, त्या पण दाखवते तुम्हाला. आणि येताना भाजी पण घेऊन आले. काय काय भाजी आणली ते दाखवते बघा. ही आणली बघा भाजी, हिरवीगार आहे छान अशी, आणि पाणी वगैरे नाही टाकलेलं याच्या याच्यावर असे, म्हणजे सुकी भाजी. तर ही पंधरा रुपयाला आणली, एवढी मोठी बघा, सुकी एकदम, पाणी वगैरे नाही आहे तिच्यावर. तर मला चला पंधरा रुपयात भेटली ही जोडी. आणि ह्या आणल्या मिरच्या, मिरच्या आणल्या दहाला पाव आणल्या, हिरवी मिरची. आणि लय महाग झालेली हिरवी मिरची, तर मला मला दहाच्या पाव भेटल्या. तर पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये पाव असतात कधी कधी. आज दहा रुपये पाव भेटल्या बघा हिरवी मिरची मस्त अशी बघा. आणि हे कारले आणले दहाचे पाव, हे पण खूप महाग असतात कधी कधी, पंचवीस रुपये पाव राहते, वीस रुपये पाव राहते. तर हे दहाचे पाव आणले, चार आले. आणि अजून काय आणलं, आणि ही मिरची आणली. ही पण एक मिरची, म्हणजे हे तिखट नसते बरं का, हे आपण बेसन लावून आपण तळू शकतो, हिचे म्हणजे भजे बनवू शकतो आपण. तर ही पण आणली दहा रुपयाची पाव. आता ही आणली गवार, आणि गवार खूप दिवसातून आणली मी. गवार म्हणजे महाग आहे जास्त, आणि एवढी ही कवळी होती एकदम छान अशी बघा, म्हणून मी घेतली. म्हणजे जास्त कडक वगैरे नाही, लेबर वगैरे नाही आहे. त्याला मग जाड जाड असतात कशा कशा तरी, तर मग ते चांगल्या नाही वाटत खायला. हे मस्त अशा बघा किती कवळ्या शेंगा आहेत. तर मी घेतली मग वीस रुपये पाव होते, तर छान अशा कवळ्या आहेत बघा गवार, तर वीस रुपये पावने आणली.
त्याच्यानंतर आणलं दूध अर्धा लिटर. त्याच्यानंतर आणले एक किलो तांदूळ. तसे बरेच आहेत, पण आता सध्या थोडं हातात ओझं होतं माझ्या, तर जास्त मला नसते आणता आले, तर मग मी आज सध्या एक किलो आणले. साठ रुपयेवाला आहे बघा तांदूळ. हा, तर चला एवढं सामान आणलं आहे. आणि गोळ्या आणलेल्या तुम्हाला दाखवते, गेलते दवाखान्यात, इंजेक्शन वगैरे घेतलं. गोळ्या घ्यायच्यात मला अजून, गोळ्या घेतल्या नाही. हे बघा, चार टायमाच्या गोळ्या दिल्यात. आता दुपारी सकाळी, आता दुपारी संध्याकाळी आणि सकाळी उद्या आणि उद्या दुपारी, अशा चार आहेत. तर आता एक घ्यायची, ही संध्याकाळी घ्यायची, ही उद्या सकाळी आणि ही उद्या दुपारी, अशा चार दिल्यात बघा. आणि इंजेक्शन दिलं. तर आता मी गोळ्या घेते. आणि आता आता आणलं मी नारळ पाणी. डॉक्टर बोलत होते अशक्तपणा दिस वाटतोय, सलाईन घ्या. तर म्हटलं नको सलाईन, गेल्या दोन महिन्यात मी सलाईन घेतलं होतं, तुम्हाला माहितीच आहे. तर मग नारळ पाणी घेऊन आले आणि नारळ पाणी पिते आता. आणि हे आपले एक सलाईनसारखंच आहे, नारळ पाणी पण पिल्यालं. तर म्हटलं नारळ पाणी पिऊ आपण. तर आता नारळ पाणी मी ग्लासामध्ये काढून घेते. ग्लास भरून पूर्ण खाली चालले, अशीच पिते.
तर बघा असा आणलाय भाजीपाला, मी तुम्हाला दाखवते बघा. मस्त हिरवीगार शापूची भाजी, याच्यात हिरवी मिरची, कारले, वा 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 एकदम छान मस्त. ही गवार वीस रुपये पावशेर, कवळी मस्तपैकी. आणि ही मिरची, ह्या गोळ्या आणलेल्या घेते आता मी. हे दूध गरम करायचं आहे अजून. हे चावल आणलेत. आणि हे पाणी बघा एवढं ग्लास भरून निघले. तर आता एवढं पाणी पिते आणि झोपते दोन तास, आता आराम करते. मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि मी आता नारळ पाणी पिते, आता एवढा फुल ग्लास भरून पाणी आता पिते, म्हणजे मला आराम वाटन, बरं वाटन लवकर. हे नारळ पाणी पिल्याने जरा ताकद येईल म्हणून पिते. खूप जास्त झाले पण आता तेवढं पण पिऊन घेणार आणि झोपणार. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला सांगा नक्की. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.